नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण वैजापूर तालुक्यात आलेलो आहोत बोरसर या गावी. या गावी शेतकऱ्यांनी टरबुजाची लागवड केलेली आहे. दादा, तुमचं नाव सांगा.
सोमनाथ कारभारी सोनवणे.
सोमनाथ सोनवणे त्यांचं नाव आहे. ते जवळपास टरबुजाची शेती ही 4 ते 5 वर्षापासून करतात आणि या शेतीतून त्यांनी बऱ्यापैकी नफा कमवलेला आहे. आता तुम्ही किती क्षेत्र लागवड केलेली आहे दादा?
1.5 एकर.
1.5 एकर क्षेत्र आहे. त्यांनी लागवड या पिकाला खर्च किती झाला?
आतापर्यंत केलेलं आहे. 60 ते 65 हजार.
60 ते 65 हजार त्यांचा खर्च झालेला आहे. आणि ॲव्हरेज जर समजा आपण पकडलं तर एकरी आपल्याला उत्पादन किती निघतं आणि आपल्याला नफा किती राहतो?
उत्पादन एकरी समजा 25 ते 30 टन निघतं आपल्याला.
25 ते 30 टन त्यांना उत्पादन निघतं आणि 25 आता जसं तुम्ही नियोजन केलं त्यानुसार उत्पादन हे निघतं. आणि तुम्ही समजा मागं लागवड केलेली होती, तुम्ही जवळपास नफा किती कमावला समजा एका एकरामध्ये?
नफा 1 ते 1.5 लाख रुपये येतो खर्च वजा जाऊन.
1 ते 1.5 लाख रुपये खर्च वजा जाऊन त्यांनी नफा कमवलेला आहे. तर जर हा जर प्लॉट समजा एकरी जवळपास ॲव्हरेज आपलं याचं येतं 25 ते 30 टन, हा जर प्लॉट आपला जवळपास 10 रुपयाच्या भावानं 25 टन गेला, समजा 10 रुपये किलो प्रति किलोला दर मिळाला तर आपल्याला 2.5 लाख रुपये मिळतात, बरोबर आहे.
हो.
2.5 लाखापैकी आपला 1 लाख रुपये हा खर्च होतो, तरी आपल्याला 1.5 लाख रुपये एकरी मिळतात. आणि हे शेतकरी आपले रेग्युलर लागवड करत असल्यामुळे जर तुम्ही स्वतः जर त्याची विक्री केली तर तुमचं 20-25 रुपये देखील भाव तुम्हाला मिळू शकतो. जोपर्यंत आपल्याला विक्री करायचं गणित जमणार नाही तोपर्यंत शेतकरी हा सक्सेसफुल होणार नाही. मात्र या शेतकऱ्यांनी रेग्युलर लागवड करून टरबूज पिकामध्ये बऱ्यापैकी नफा कमवलेला आहे आणि हे प्रगतिशील शेतकरी आहे. यांनी आद्रकीमध्ये सुद्धा टरबूजाची लागवडीचा प्रयोग केलेला आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता, यांनी टरबूज पिकामध्ये पपईची सुद्धा लागवड केलेली आहे. पपईतून तुम्ही पहिल्यांदा उत्पादन घेतलेलं आहे का?
नाही, फर्स्ट टाईम आहे.
फर्स्ट टाइम यांनी पपईचं उत्पादन यात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मात्र या शेतकऱ्यांनी प्रगतीच्या याच्यावर जवळपास समजा 4 वर्षापासून हे शेती करताय आणि प्रॉफिटमध्ये एकरी जवळपास यांना 1.5 लाख रुपये नफा मिळत आहे.